कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलासी ऐसे कवनी म्हणते नाही. श्री चक्रधर प्रभू म्हणतात की हा सगळा समाज ठकवल्या गेलाय, फसवल्या गेलेला आहे आणि म्हणून ह्या समाजामध्ये दुःख आहे. त्या काळातले जे धर्मगुरू होते त्या धर्मगुरूची एक जबाबदारी होती की ह्या समाजाला सत्य ज्ञान सांगण्याची जबाबदारी होती, भगवद्गीतेचं ज्ञान सांगून यांना सन्मार्ग दाखवण्याची त्यांची जबाबदारी होती. परंतु ते भगवद्गीतेचं ज्ञान तर काही सांगतच नव्हते, परंतु त्या समाजाला चुकीचं ज्ञान सांगायचे. त्या काळामध्ये धर्मगुरू सांगायचे या समाजाला तुम्ही देवदेव देवी देवतेची भक्ती करा, व्रत वैकल्य करा, समाधीची पूजा करा, उपवास तापास करा आणि हे केलं म्हणजे तुमचं भलं होईल. अजून पुढं काय सांगायचे की पती मेला की तुम्ही सती जा. आता हे जे ते सांगत होते त्या काळामध्ये ते सगळं फसवणारं ज्ञान होतं, कारण त्याप्रमाणे त्यांच्या सांगण्याप्रमाणे हा समाज देवी देवतेची भक्ती करत होता, व्रत वैकल्य करत होता, उपवास तापास करत होता आणि सती जात होता. आणि त्यामुळं काय की हा समाज दुःखाला प्राप्त होता आणि समाजाचे सगळं दुःख ह्या गोष्टीवरती अवलंबून होतं, कारण हे चुकीचं ज्ञान सांगितल्यामुळे समाज तसा ऐकत होता आणि दुःखाला प्राप्त होत होता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात या देवी देवतेची जर भक्ती केली तर हा जीव कर्मबंधनामध्ये पडेल, देवता चक्रामध्ये अडकून पुढे नित्य नरकाला जाईल. आणि त्या काळातले लोक सांगत होते सती जा. त्या काळातले अर्धा महाराष्ट्र तर चित्तेवरतीच मरत होता. मोठमोठ्या राजाच्या महाराण्या सुद्धा राजा मेला की त्यांना बळजबरी त्यांचे परिवारातील लोक सती जायला भाग पाडायचे. म्हणजे राजाच्या राण्या महाराण्यांना सुद्धा सती जावं लागायचं, चित्तेवरती मरावं लागायचं. मग सर्वसामान्य समाज सुद्धा मरत होता. आणि श्री चक्रधर प्रभू म्हणतात हे सांगत होते हे धर्मगुरू म्हणून ते ऐकत होते. साध्या साधारण माणसाचं कोणी ऐकत आहे का? मोठ्या धर्मगुरूंनी सांगितलं म्हणूनच सती जात होते आणि धर्मगुरू सती जायला सांगत होते म्हणजे या जीवाला नरकाला पाठवत होते. खरं तर म्हणजे काय आहे ती सती जाणं म्हणजे स्वतःचा देह चित्तेवरती जाळणं आहे आणि आत्मघात करणं आहे. आणि स्वामी श्री चक्रधर प्रभू सांगतात की हे शरीर म्हणजे काय आहे, या शरीरामध्ये ब्रह्मा आहे, विष्णू आहे, महादेव आहे, या शरीरामध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवता आहेत, या शरीरामध्ये त्यांच्या पिंडस्थ आहेत, या शरीरामध्ये संलग्नाच्या रूपाने चैतन्य माया आहे आणि सर्व जे विश्वामध्ये आहे ते या शरीरामध्ये आहे. ज्याची मान ब्रह्मांडी त्याची पिंडी, जे ब्रह्मांडामध्ये आहे ते या शरीरामध्ये आहे. आणि असं हे शरीर चित्तेवरती जाळणं म्हणजे या शरीराचा घात करणं. आणि अशा ह्या शरीराचा म्हणजे स्वतःच्या शरीराचा किंवा इतराच्या मनुष्य शरीराचा घात करण्या इतकं महापाप या जगात कोणतंही नाही. आणि असा जो घात करतो आपल्या शरीराचा किंवा पर पर मनुष्याचा तर त्याला तेरा प्रकारचे नरक भोगावे लागतात, नित्य नरक भोगावे लागतात, श्री चक्रधर स्वामी सांगतात. आणि म्हणून हे जे त्या काळचे धर्मगुरू सांगत होते हे सगळे समाजाला दुःखाला पाठवत होते. आणि या जीवाचं दुःख बघून श्री चक्रधर स्वामी म्हणतात आमचं अंतःकरण कळवळून जात आहे.
हा अवघा जणू ठकला ठेला असे कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. असं स्वामी श्री चक्रधर प्रभू निरूपण करीत होते. आणि या ठिकाणी ह्या अरण्यामध्ये इथे एक भारद्वाज पक्षी बसलेला होता आणि त्यांनी पाहिलं की ईश्वर अवतार बाबळीच्या झाडाखाली बसलेले आहेत आणि भक्तिजनांना कळवळून निरूपण करतायत. तो वेधला देवाकडे आकर्षित झाला आणि जवळ आला आणि त्या बाबळीच्या झाडावर बसून देवाचं दर्शनाचा आनंद घेऊ लागला. बराच वेळ झालेला होता. बाईसांनी उपहार काढला, देवाची आरोगना झाली इथं. नंतर मग भक्तिजनांनी भोजन प्रसाद घेतला. तोपर्यंत बारा वाजले होते आणि मग देवाने आता देव निघाले आता पुढे जाण्यासाठी. थोडा वेळ थांबले, देव निघाले. भक्तिजनी देवाच्या सोबत निघाले आणि मग देव निघाले, भक्तिजन चालायला लागले आणि तो पक्षी, आता तो पक्षी भारद्वाज पक्षी देवाचाच होऊन गेला होता. आता तो देवाला सोडून राहायला तयार नव्हता आणि मग तो पक्षी सुद्धा देवाच्या सोबत निघाला. काही अंतर गेल्यानंतर तो पक्षी रस्त्याच्या मधोमध येऊन बसला आणि देवाच्या दर्शनाचा आनंद घेऊ लागला. देव तिथपर्यंत पोहोचले आणि देव म्हणाले, त्या लखुदेवबाला तो पक्षी दाखवला देवानी आणि म्हणाले, पुण्य महात्मे हो, हे पाखरू कवनीय ठाईचे ऐसे तुम्ही जाणत असा, हे पाखरू कुठले आहे तुम्हाला याची जाणीव आहे का? लखुदेवबा समोर आले, दंडवत केला आणि म्हणाले, जी जी, हा पक्षी बाबळीच्या झाडावरती येऊन बसला होता, तिथून हा पक्षी येतोय सोबत. मग देव भक्तजनांना सांगाले, सांगितलं देवानी की आम्ही अशी वेदशक्ती धारण केलेली आहे की मानुषे तरी मानुषे, पाखिरवे तरी पाखिरवे, गोरुवे तरी गोरुवे, याते देखती आणि पाठी येऊची लागती. माणसं असो, पशु असो, पक्षी असो, आमचं दर्शन झालं की ते आमच्याकडे वेधतात आणि आमच्या सोबत सोबत यायला लागतात. ह्या पक्षाची सुद्धा अशीच अवस्था झालेली आहे, तो आमच्याकडे वेधल्या गेलेला आहे. भक्तिजन त्या पक्षाकडे कौतुकाने पाहू लागले. पक्षी देवाच्या दर्शनाच्या आनंदामध्ये निमग्न झालेला होता आणि भक्तिजनांना वाटू लागलं कदाचित की बाबा पहा, हा जीव आहे आणि हा किती देवाकडे वेधल्या गेलेला आहे, कौतुक वाटलं त्याचं. आणि मग देव त्या पक्षाला म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा. आणि मग ही देवाची आज्ञा होता क्षणी आणि त्या पक्षाने एक भरारी मारली, देवाला एक परिक्रमा केली आणि तो निघून गेला. पुढे चालून त्याचा उद्धार झाला. आणि मग त्या दिवशी देव भाटेपुरीला थांबले आणि मग तेथील जीवांचा उद्धार केला, मुक्काम केला देवाने भाटेपुरीमध्ये. आणि मग तिथून देव पांचाळेश्वरच्या तिकडच्या प्रदेशातील जीवांचा उद्धार करण्यासाठी निघून गेले. अशा प्रकारे भारद्वाज पक्षाला वेध झालेली ही लीळा आहे. आणि मग ही आठशे वर्षापूर्वी लीळा घडलेली आहे. भारद्वाज पक्षाला वेध झालेला आहे. आता इथली लीळा इतकी सुंदर आणि इतकी उच्च प्रतीची आहे की हा समाज ठकवल्या गेलेला आहे. समाजामध्ये दोनच वर्ग आहेत, एक ठकवणारा आणि एक ठकणारा.
जो ठकवणारा वर्ग आहे तो ठकणाऱ्याला आपल्या हाताखालच्याला प्रत्येकजण काही ना काही सांगतच राहतो ना, ते योग्य ज्ञान थोडं सांगतो, बरोबर आहे का नाही? आणि मग ते पण तसंच वागतात आणि अधोगतीला जातात. समाजामध्ये दोनच वर्ग आहेत, ठकवणारा आणि एक ठकणारा. हे देवाने इथं महत्वाचं निरूपण केलं. आणि या ठकणाऱ्यांचा उद्धार करण्यासाठी आणि देवाने अवतार घेतलेला आहे. ही महत्वपूर्ण लीळा आहे. परंतु दोनशे वर्षे इथं मध्यंतरी साधूच राहत नव्हते, त्याच्यामुळे ही लीळा अज्ञात राहिली. आता एवढं मोठं स्थान तुम्ही सुद्धा पहिल्यांदा आले, आतापर्यंत कितीतरी स्थानं तुम्ही वंदन केले असतील का हो?
केले.
केलेत का नाही?
हो.
कितीतरी स्थानं वंदन केलेले आहेत. मग हे स्थान पहिल्यांदाच कसं? जालना तर कित्येक वेळा केला असेल तुम्ही, मग हे स्थान पहिल्यांदा कसं? आपण तर साडे सोळाशे तीर्थस्थान की जय म्हणतो.